या व्हिडिओमध्ये आपण शिलाई मशीनबद्दल बोलणार आहोत. शिलाई मशीनला इंग्लिशमध्ये Sewing Machine आपण म्हणतो. तर Sewing Machineचे वेगवेगळे प्रकार आपल्याला जनरली मार्केटमध्ये पाहायला मिळतात. तर त्यातला पहिला प्रकार आहे हाफ शटल Sewing Machine, म्हणजे काही ठिकाणी त्याला सिंगल पाटा मशीन, म्हणजे बऱ्याचशा महिला ज्या सुरुवातीपासनं बेसिकपासनं शिवणकाम करतात त्यांच्याकडे ही मशीन पाहायला मिळते. त्यानंतर दुसरा प्रकार आहे फुल शटल Sewing Machine, म्हणजे ज्यांना शिवणकाम हे जरा बऱ्यापैकी किंवा अजून चांगल्या प्रकारे येतं किंवा काही प्रोफेशनली काम करतात, जसं काही टेलर्स असतात, बुटीक असतात, त्या ठिकाणी आपल्याला ती मशीन पाहायला मिळते. त्याला सहसा मार्केटमध्ये कोणी डबल पाटा मशीनसुद्धा म्हणतात. त्यानंतर ही जी आत्ता माझ्यासमोर मशीन आहे ही हाय स्पीड Sewing Machine आहे. कोणी याला इंडस्ट्रीयल Sewing Machine सुद्धा म्हणतात. आता प्रत्येक Sewing Machine ही कशा प्रकारे वापरली पाहिजे किंवा कोणती मशीन घ्यायला पाहिजे हे आधी मी थोडंसं याबद्दलही एक शॉर्टमध्ये सांगतो. हाफ शटल Sewing Machine मी जनरली हे सजेस्ट करतो की तुम्ही हाफ शटल Sewing Machine घेऊ नका. जर तुम्हाला शिवणकामातच आपलं करिअर किंवा याच्यापासून एक अर्निंग करायची असेल तर तुम्ही कमीत कमी तुमच्याकडे फुल शटल Sewing Machine असायला पाहिजे. त्यानंतर जर तुम्हाला शिवणकाम हे चांगल्या प्रकारे येत असेल किंवा तुम्हाला प्रोफेशनली पुढे जायचं असेल तर तुम्ही हाय स्पीड Sewing Machine नक्की प्रेफर करायला पाहिजे. जसं आपण एक चांगल्या क्वालिटीचा किंवा चांगल्या कंपनीचा मोबाईल विकत घेतो, त्यात इन्व्हेस्ट करतो, तसाच प्रकार आपण आपल्या शिलाई मशीनमध्ये करतो असं समजायचं आणि एक चांगल्या प्रकारची मशीन घ्यायची. आता आपण हे कन्सिडर करू की आपण एखादी Sewing Machine घेतली आहे आणि त्याच्यावर शिकायला सुरुवात केली आहे किंवा आपण त्याच्यावर काम करतोय, तर त्या मशीनची काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे. सहसा पंधरा दिवसाला किंवा एक महिन्याला, म्हणजे डिपेंड करतं आपण त्याच्यावर किती काम करतो त्यानुसार आपण त्याची सर्व्हिसिंग करायला पाहिजे किंवा डेली आपल्याला त्याच्यात थोडंसं ऑइलिंग करायला पाहिजे. ऑइलिंग हे जास्त प्रमाणात नाही करायचं. जिथे जिथे ऑइल टाकण्यासाठी मार्किंग दिलेले असतात तिथनं आपल्याला एक एक थेंब आपण डेली जर ऑइलिंग करत असू तर ते करायला पाहिजे. तर ते कोणत्या याला, तर हाफ शटल आणि फुल शटल Sewing Machineला. ज्या अशा इंडस्ट्रीयल Sewing Machine असतात, हाय स्पीड Sewing Machine असतात, यांना स्पेशली खाली ऑइल हे दिलेलं असतं किंवा आपल्याला त्यात ऑइल टाकावं लागतं, त्याची ऑइल लेवल ही आपल्याला मेंटेन करावी लागते. त्यानंतर आपल्याला आपण जी शिलाई मशीन घेतोय त्याचं थ्रेडिंग कसं करायचं हे आपल्याला माहिती पाहिजे. डिपेंड करतं कोणाकडे कोणती Sewing Machine आहे आणि त्याला थ्रेडिंग कसं करावं लागतं हे आपण ज्यांच्याकडनं मशीन विकत घेणार आहेत हे त्यांच्याकडनं आपण व्यवस्थित शिकून घ्यायला पाहिजे आणि त्यानंतर आपलं काम प्रॅक्टिस करायला सुरुवात करायला पाहिजे. तर ही होती Sewing Machine बद्दलची एक बेसिक माहिती. तुमच्याकडे जी मशीन असेल त्या मशीनबद्दल तुम्ही अजून डीपली माहिती घ्या, ती तुम्हाला यूट्यूबवरती सुद्धा मिळू शकते किंवा तुम्ही ज्या डीलरकडनं मशीन विकत घेतली आहे त्यांच्याकडनं पण माहिती मिळू शकते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.